सावंतवाडी नगर परिषदेचा रणसंग्राम अगदी अंतिम टप्प्यावर आलेला आहे आणि आज भाजपची महाशक्ती रॅली सुरू झालेली आहे आणि या महाशक्ती रॅलीमध्ये भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले तुम्हाला दिसत आहे. आणि या महारॅली महारॅलीमध्ये पालकमंत्री नितेश राणे सहभागी झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर त्यांनी हे शक्ती प्रदर्शन केलेले आहे. माझ्यासोबत मंत्री नितेश राणे आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. साहेब, एकूणच ही महाशक्ती रॅली आहे आणि त्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झालेले आहे. मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो, काय सांगा?
आमच्या मागे महाशक्ती असल्यामुळेच ही तुम्हाला महाशक्ती रॅली दिसते.
बरोबर.
आज देशामध्ये प्रत्येक बाबीला महाशक्तीचाच आशीर्वाद असल्यामुळे प्रत्येक नेत्याला, प्रत्येक पक्षाला आज महाशक्तीच्या पलीकडे ते काहीच करू शकत नाही हे जाणीव झाले असल्यामुळे त्याचं प्रतिबिंब तुम्हाला आमच्याही रॅलीमध्ये दिसतंय. भारतीय जनता पक्ष हा लोकांनी स्वीकारलेला नेतृत्व असलेला पक्ष आहे. अकरा महिन्या अगोदर नरेंद्र मोदीजींचं नेतृत्व स्वीकारलं, अकरा महिन्या अगोदर देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, इथे सन्मान्य राणे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं, सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि म्हणून तोच भारतीय जनता पक्ष परत एकदा आपल्याकडे श्रद्धाताईंच्या रूपाने आणि उर्वरित तीन आमचे नगराध्यक्ष आणि त्यांचे सर्व आमचे नगरसेवकांचे उमेदवारांच्या रूपाने आम्ही तोच भारतीय जनता पक्ष परत एकदा आमच्या त्या त्या मतदार बंधू भगिनींकडे सेवा करण्याची संधी या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाबरोबर संधी मागण्यासाठी आम्ही परत एकदा आलेलो आहे.
खरं तर विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केलं, मात्र तुमच्याकडून एक विकासाचा अजेंडा घेऊन ही निवडणूक तुम्ही सामोरे जातात, काय सांगा?
कारण का सागर, निवडणुका विकास करण्याचंच साधन असतं. आम्हाला श्रद्धाताईंना त्या खुर्चीवर का बघायचं आहे? त्यांनी तुमच्या सावंतवाडीला सुंदरवाडी बनवण्यासाठी राजघराणं आणि सत्ता ही एकत्र अगर आम्हाला ताकद हातात आली तर तुमच्या सावंतवाडीला सुंदरवाडी बनवण्याच्या दृष्टिकोनातून पुढची पंचवीस वर्षाची प्लॅनिंग आम्ही करू शकतो. आज तुमच्या सावंतवाडीचा इतिहास अगर तुम्ही पाहिला तर रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या प्रत्येक बाबीचा पहिला पाऊल पहिलं पाऊल ह्या राजघराण्याने उचललेलं आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळेच आज आपण सुंदरवाडीमध्ये, सावंतवाडीमध्ये उभे आहोत. आपल्याला सगळे पायाभूत सुविधा फक्त त्यांच्या आशीर्वादामुळेच आणि त्यांच्या दूरदृष्टीमुळेच मिळत आहे. आपल्याला ही चालून आलेली संधी आहे. परत एकदा त्या राजघराण्याच्या व्यक्ती अगर परत एकदा आपला आशीर्वाद मागत असेल तर पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी श्रद्धाताईंना सावंतवाडीकरांनी, श्रद्धाताई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सावंतवाडीकरांनी आशीर्वाद दिला पाहिजे अशी मी कळकळीची विनंती करेन.
खरं तर पहिल्यांदाच हे राजघराणं सावंतवाडीच्या ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी विरोधकांनी राजघराण्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, याबाबत काय सांगा?
नैतिक दृष्टिकोनातून आणि मानिक माणुसकीच्या दृष्टिकोनातून अत्यंत गलिच्छ गोष्ट आहे. कारण का ज्यांच्यामुळे या सावंतवाडीची ओळख झाली, ज्याच्या सुंदरवाडीची ओळख का मिळाली आपल्याला? कारण का राजघराण्याने घेतलेला पुढाकार, राजघराण्याने केलेली कामं, दाखवली दूरदृष्टी, म्हणून सुंदरवाडी ही ओळख आपल्याला मिळालेली आहे. आणि म्हणून आज जेव्हा ते राजघराणं आपल्याकडून काहीतरी मागताय, आशीर्वाद मागताय, एवढा वर्ष त्यांनी कधीच काय मागितलेलं नाही, जे आले त्यांना फक्त आशीर्वादच दिलेला आहे. आज ते एक आशीर्वाद आपल्याकडून समोरून काहीतरी मागताय, ही संधी सावंतवाडीकरांनी सोडू नये.
ज्या ठिकाणी ही रॅली जाते तो हा मोती तलाव इथे दिसतोय आणि हा मोती तलाव आता आपला राहणार नाही अशा पद्धतीचं विरोधकांकडून एक गैरसमज पसरविला जातोय, काय सांगाल?
मोती तलावाचं निर्माण कोणी केला?
राजघराणं राजघराणं
ज्यांनी निर्माण केला ते त्याला कधीही त्याला नुकसान पोहोचवण्याचा विचार पण करू शकतात का? मग त्यांनी निर्माण का केला? हा साधा विचार घेतला पाहिजे. आज राजघराण्याची व्यक्ती अगर त्या खुर्चीवर बसली तर असंख्य विषय आपल्याला सोयीस्कर होतील. असंख्य जे अडचणीचे विषय आहेत, अडचणी जे कैचित पकडण्याचे जे विषय आहेत, ते श्रद्धाताईंच्या आशीर्वादा मदतीने, लखमराजेजींच्या सहकार्याने आपण ते विषय सोडू शकतो. सावंतवाडीकरांनी ह्या दृष्टिकोनातून विचार करायला पाहिजे, स्वतःचा स्वार्थ बघितला पाहिजे की श्रद्धाताईंना मतदान म्हणजे सावंतवाडीला विकासाला मतदान, या दृष्टिकोनातून किंवा ना ह्या चष्म्यातून अगर आपण ही निवडणूक पाहिली तर उद्याचं मतदान हे एकतर्फी होणार एवढं मी विश्वासाने सांगू शकतो.
एकूणच जर पाहिलं असेल तर श्रद्धाताईंना मतदान आणि भाजपला मतदान म्हणजे विकासाला मतदान असा विश्वास मंत्री निलेश राणे यांनी व्यक्त केलेला आहे. तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने अगदी उत्स्फूर्त असा प्रतिसाद इथे मिळतो आहे आणि त्याचमुळे अगदी सावंतवाडी ही भाजपमय झालेली आहे. आणि माझ्यासोबत नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत श्रद्धाताई भोसले, त्या माझ्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीने हा प्रतिसाद तुम्हाला बघून काय वाटतंय, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आज सावंतवाडीचा माहोल अति सुंदर आहे. लोक बाहेर निघाले आहे आम्हाला अ, नमस्कार आणि प्रेम द्यायला, त्यांचे आशीर्वाद द्यायला. आणि आज आपण पाठी बघू शकते की भारतीय जनता पार्टीची सर्व परिवार आले आहे आम्हाला सपोर्ट करायला. आणि मी सर्वांना नक्की सांगते, माझे शब्द देते की मला आशीर्वाद भेटलं, मी नगरपालिकाच्या ऑफिसमध्ये आले तर मी सर्वसामान्य लोकांसाठी माझं काम सुरू करेल, त्यांची सेवा सुरू करेल आणि मी सावंतवाडीला विकसित करून दाखवेल.
मॅडम, खरं तर प्रचाराच्या दरम्यान तुम्ही संपूर्ण शहर सावंतवाडी शहर हे पिंजून काढलेले आहेत आणि त्यामुळे अनेक प्रश्न जे प्राधान्याने तुमच्या समोर आले त्यापैकी असे कोणते प्रश्न आहेत जे तुम्हाला ही सत्ता आल्यावर तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न कराल?
खरं सांगू तर आता गेले पंधरा दिवस आम्ही सावंतवाडीचे लोकांना भेटले आहे, त्यांच्या घरी जाऊन त्यांची परिस्थिती समजून घेतले आहे. आणि हे माझे प्रयत्न असणार की त्यांचे जे बेसिक गोष्टी आहे जे घरी नाही पोचत, जेव्हा की पाणी पुरवठा, वॉटर ड्रेनेज, गटर्स उघडे आहे, मच्छराची संख्या वाढली आहे, त्यांच्या स्ट्री रस्त्यामध्ये लाईट्स नाही आहे, ते सगळ्यांवर मी काम करणार आहे, लक्ष देणार आहे. आणि मी सावंतवाडीचं डेव्हलपमेंट बघणार आहे. सावंतवाडीला कसं आपण ग्लोबल मॅपवर घेऊन जाऊ, लोकांना सावंतवाडीमध्ये घेऊन येऊ. हायवेमुळे बरेपैकी लोक सावंतवाडीमध्ये नाही आहेत, तर ते पूर्ण क्राऊड सावंतवाडीमध्ये येऊन ते आपला सावंतवाडीची संस्कृती बघणार, आपले मनोरंजनची सुविधा बघणार. मी मनोरंजन सुविधावर खूप लक्ष देणार आहे. जेव्हा की आम्हाला सावंतवाडीमध्ये जिमखाना करायचा आहे, आपले ज्येष्ठ नागरिकासाठी नाना नानी पार्क आणि रीडिंग लायब्ररी करायचे आहे, असं बरेपैकी मला रेस्टॉरंट्स आणि हॉटेल सेटअप करायचं आहे, कोकण हॉस्पिटॅलिटीना पुढे घेऊन जायचं आहे. मी माझं शिक्षण हॉटेल मॅनेजमेंटमध्ये केलं आहे, तर माझं शिक्षणचा फायदा घेऊन लोकांना ते शिकवेल आणि सावंतवाडीचे सर्वसामान्य लोकांना माझ्यासोबत, आमच्यासोबत पुढे घेऊन जाईल.
अ, खरं तर सावंतवाडीला शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे आणि त्यामुळे हेरिटेज सिटी म्हणून ही ओळखण्यात, या दृष्टीने तुमचा काय प्रयत्न असणार आहे?
सावंतवाडी शहर मारे माझे पूर्वजनी बांधून घेतलं होतं. रघुनाथ महाराज, श्रीराम महाराज, जानकी देवी, पार्वती देवी, राजमाता सत्वशीला देवी, आज आम्हाला त्यांचा वारसा भेटला आहे आणि मी त्यांचा वारसा अजून पुढे घेऊन जाणार आहे. तर जे पण डेव्हलपमेंट आम्ही सावंतवाडीमध्ये करणार ते दृष्टीने करणार की सावंतवाडी माझे पूर्वज जेव्हा त्यांनी ते सेटअप केलेलं तेव्हा पण त्यांच्या मनमध्ये लोकांची सेवा होती, आज पण आमच्या मनमध्ये लोकांची सेवा आहे आणि आम्ही तेच पद्धतीने पुढे जाणार.
अ, खरं तर अ, शेवटचा प्रश्न की विरोधकांनी फार अतिशय खालच्या अ, पातळीवर जाऊन तुम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केला, मात्र याकडे लक्ष न देता तुम्ही डेव्हलपमेंटकडे लक्ष दिले, याकडे कसं पाहता?
माझ्या माझे आई बाबा, माझे सासरे आणि लखमराजेने मला नेहमी आणि आमची संस्कृती अशी आहे की काम करून दाखवा, लोक बघत आहे, लोकांचे आशीर्वाद आहे आणि काय बोलायची गरज नाही.
अ, खरं तर श्रद्धाताईंनी ब- अगदी अ, परखडपणे सांगितलेलं आहे की काम करून दाखवा, विरोधक काय बोलतात याकडे लक्ष देण्याची फार काही गरज नाही आहे आणि त्याचमुळे भाजपचा विजय इथे निश्चित आहे. माझ्यासोबत संध्या तेरशे आहेत, त्या देखील या प्रचारामध्ये खूप आघाडीवर होत्या. अ, मॅडम, काय सांगाल, एकूणच काय अनुभव होता?
नक्कीच अनुभव खूप चांगला होता आणि भारतीय जनता पार्टीचा जसे आमचे आज पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे सहभागी झालेत या प्रचार रॅलीत आणि त्यांनी जो काही उत्साहाने तुम्हाला सगळ्यांना सांगितलेला आहे आणि त्यांचा सग म्हणजे इलेक्शन लढवण्यात आणि जिंकण्यात एक राजा माणूस कोण आहे तर ते नितेश राणे आहेत आणि ते आमच्यासोबत आणि तुम्हाला सगळ्यांना बाईट दिलेलीच आहे साहेबांनी. तर सिंधुदुर्गातल्या चारही नगरपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार आहे. प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामनात ही इच्छा आहे आणि त्यांनी प्रत्येकाने तसं जोमाने काम केलेलं आहे. सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब असतील, सन्माननीय राणे साहेब असतील आणि नितेश राणे साहेब असतील आणि आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकर सावंत आणि पूर्णच भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या विजयाचा शिल्पकार असणार आहे. तीन तारखेला संपूर्ण जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचा जुगलू उधळणार आहे.
तर ह्या होत्या संध्या तळसे. एकूणच त्यांनी जर सांगितलेलं, अगदी आत्मविश्वासाने सांगितलेलं आहे की एकूणच हा भाजपचा जल्लोष पाहता चारही ठिकाणी भाजपचा मोठा विजय असणार असा विश्वास अगदी मंत्री नितेश राणे म्हणा, इथे श्रद्धाताई भोसले असतील, त्यांनी देखील हा विश्वास व्यक्त केलेला आहे आणि ही गर्दीच ह्या विजयाची नांदी आहे असं स्पष्ट मत इथल्या सर्व भाजपच्या कार्यकर्त्यांनी, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेले आहे. कॅमेरामन जतीन भिशेसह सागर चव्हाण, सावंतवाडी.